हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये लठ्ठपणा हा सगळ्यांच्या घरातला पाहुणा झालेला आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, सगळ्यात जास्त वजन वाढवणारी फक्त एकच सवय आहे, ती म्हणजे रात्रीचं चुकीचं जेवण. हो, ऑफिस असो, घरातली कामं असो, ह्या सगळ्यांमुळे रात्री आपल्याला असं जेवण करायला वेळच मिळत नाही की ज्यामुळे आपलं वजन कमी होईल. रात्री आपण इतकं थकून जातो की जो आहार आहे तोच आहार आपण घेत असतो, पण आपण बघत नाही की जे जेवण आपण घेत आहे त्यामुळे आपलं वजन कमी होत आहे की वजन वाढत आहे. आणि त्यामुळे सगळ्यांसाठी आपण जे बनवतो तेच आपण स्वतः घेत असतो, म्हणजे स्वतःच्या आहाराकडे आपण दुर्लक्ष करत असतो. आणि रात्रीची हीच मोठी चूक आपल्याला भाग पाडत असते आपलं वजन वाढवण्यासाठी. पण आता अजिबात काळजी करू नका, कारण ह्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे अशा भन्नाट रेसिपी ज्याचे व्हिडिओ की जे केल्यामुळे तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला झालेला फरक. सो या रेसिपी इतक्या इझी आहेत की तुम्ही पाच मिनिटांमध्ये बनवू शकता. म्हणजे जर तुम्ही ऑफिसवरून थकून आलेले आहात किंवा दिवसभर बाहेर फिरून आलेले आहात आणि लवकरात लवकर तुम्हाला असा हेल्दी आहार पाहिजे की ज्यामुळे तुमचं पोट देखील भरल्यासारखं वाटेल, तुमचं तू भूक देखील भागेल, पण तुमचं पोट फुगणार नाही, अशी रेसिपी हवी आहे तर तीच रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे की जी अवघ्या पाच मिनिटांमध्ये बनते आणि ते सगळे घटक आपल्या घरामध्ये अवेलेबल आहेत आणि अजिबात महाग नाहीये, बजेट फ्रेंडली आहे. सो ही रेसिपी फक्त तुम्ही करून बघा. ह्याचे पूर्णपणे मी व्हिडिओ काढलेले आहेत जे मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. फक्त महिनाभर करून बघा, महिन्याभरामध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो या रात्रीच्या जेवणाचे जर तुम्ही चॅलेंज स्वीकारणार असाल एक महिन्याचे तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे एक महिन्याचं चॅलेंज स्वीकारणार आहे. आणि खरं सांगते, तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि ही रेसिपी करून बघा आणि मग एक महिन्यानंतर चेक करा. जे कपडे तुम्हाला आता घट्ट होत आहेत ना, पण रात्रीचं जेवण हे घेतल्यामुळे तुम्हाला एक महिन्यानंतरच ते कपडे सैल होताना दिसतील. पण रात्रीचं जेवण तुम्ही लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करणार आहात, म्हणजे जर तुम्ही घरी आहात तर त्याचा फायदा घ्या आणि रात्रीचं जेवण हे सातच्या आत करण्याचा प्रयत्न करा, कारण त्यामुळेच आपलं पचन होतं आणि शरीरामध्ये चरबी अजिबात साठून राहत नाही. चला आता मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजच्या आपल्या भन्नाट वजन कमी करणाऱ्या रात्रीच्या रेसिपीज.
आपली फर्स्ट डिश सोया भुर्जी खूपच टेस्टी आणि इझी आहे. त्याच्यामध्ये आपण एक कप घेतलेलं आहे डाळीचं पीठ. त्याच्यानंतर तेवढ्याच प्रमाणामध्ये आपण त्याच्यामध्ये दही ॲड करणार आहोत.
थोडंसं मीठ टाकायचं, थोडीशी रेड चिली पावडर, थोडा गरम मसाला, कोरियंडर पावडर आणि थोडीशी हळद. आणि मग हे आपण हलवून घेणार आहोत. मस्तपैकी हलवा, गाठी नाही राहिल्या पाहिजेत, गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत. येस, खूपच टेस्टी लागते. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये सोया ॲड करणार आहोत, सोया चंक्स ॲड करणार आहोत आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहोत. ह्याच्यामध्ये भरभरून प्रमाणामध्ये प्रोटीन आहे, कॅल्शियम आहे, पोटॅशियम आहे. नंतर पॅन घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, थोडं जिरं टाकायचं, थोडे लसूण, थोडंसं आलं टाकायचं एकदम बारीक कापलेलं, थोडासा कांदा टाकणार आहोत. खूपच टेस्टी बनते हे. त्याच्यामध्ये आपण टोमॅटो प्युरी, थोडंसं मीठ टाकायचं आणि मग आपण जे आधी मिश्रण बनवलेलं आहे ते आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत. थोडंसं पाणी टाकायचं आणि आपण त्याची उकळी घेऊन उकळी घ्यायची. खूपच मस्त बनतं, पोटभरीचं आहे, भरपूर यामुळे वेट लॉस व्हायला मदत होणार आहे आणि खूप टेस्टी आहे. ओमेगा थ्री आहे, कॅल्शियम आहे, पोटॅशियम आहे, भरभरून प्रोटीन आहे याच्यामध्ये. तुम्ही फक्त हे एकदा करून बघा आणि तेवढंच हे टेस्टी आणि हेल्दी देखील आहे. सो ही आपली फर्स्ट आणि खूपच टेस्टी आहे डिनरची रेसिपी. आता बघू आपली नेक्स्ट रेसिपी आणि ही रेसिपी बनवायला देखील तितकीच सोपी आहे, लवकर बनते आणि तेवढीच ती यमी देखील लागते लागते. नेक्स्ट आहे अनार सॅलड. वा, हे तर माझं सगळ्यात फेवरेट आहे. ह्याच्यामध्ये आपण घेतलेले आहे चिकपीज एक बाउल, नंतर आपण घेतलेले आहेत शेंगदाणे, तर तेवढ्याच प्रमाणामध्ये आपण घेतले डाळिंब, काकडी, टोमॅटो आणि कांदा आणि थोडीशी कोथिंबीर, थोडा रे लिंबाचा रस, थोडासा चाट मसाला. ओ my God, हे खूपच टेस्टी लागतं. किंचित मीठ टाकणार आहोत. वाव, हे परफेक्ट सॅलेड बनतं. चिकपीस तुम्ही आधी उकडून घ्यायचे आणि हे पटकन बनतं आणि हा पूर्ण बाउल पूर्ण बाउल तुम्ही घेणार आहात, पूर्ण पोटभरीचं आहे. तुम्ही हे ॲज अ मील घेऊ शकता, दुपारी देखील घेऊ शकता. जरी तुम्ही रात्री दमून आलेले आहात, ऑफिसवरून आलेले आहात, तरी तुम्ही हे झटपट रेसिपी बनवू शकता. बास एवढंच घ्यायचं रात्री, पोटभरीचं आहे. आपण बघू आपली आता नेक्स्ट रेसिपी, थर्ड रेसिपी. त्याच्यामध्ये आपण घेणार आहोत रागी सूप. हो, हे देखील तितकंच हेल्दी आहे. ह्याच्यामध्ये आपण घेतलेले आहे एक बाउल भरून रागी म्हणजेच नाचणी आणि त्याच्यामध्ये आपण मग दोन बाउल पाणी टाकणार आहोत आणि ते आपण हलवणार आहोत. गाठी होऊन द्यायच्या नाही, तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता. त्यानंतर आपण एका पॅनमध्ये थोडंसं तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं आलं, लसूण आणि मिरच्या या अगदी बारीक कट करून टाकायच्या. हे सूप देखील तितकंच टेस्टी आहे आणि हेल्दी देखील. थोडा कांदा आपण ॲड केलेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत एक गाजर.
येस, थोड्याचे French beans, green beans, cabbage add केलेलं आहे आपण त्याच्यात थोडं. हे सगळं कट करून आपण ॲड करायचं आणि आपण ते हलवणार आहोत. त्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं. छान परतल्यावरती थोडा रंग चेंज झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. थोडंसं ब्लॅक पेपर पावडर टाकणार आहोत, काळी मिरी पावडर किंचित. म्हणजेच उकळी आल्यानंतर आपण जे आधी मिश्रण बनवलेलं आहे नाचणीचं ते ह्यामध्ये आपण ॲड करणार आहोत आणि मग त्याला परत एकदा उकळी येऊन देणार आहोत. आणि अशा प्रकारे आपण ते हलवायचं आहे, सगळं एकजीव करायचं आहे. त्याच्यामध्ये खूपच पोषक तत्व आहेत, कॅल्शियम, पोटॅशियम आहे, प्रोटीन आहे भरभरून, अँटीऑक्सिडंट आहे, यामुळे तुमचं पोट भरल्यासारखं वाटणार आहे. थोडासा लिंबाचा रस आणि थोडंसं मीठ आणि तसेच आपण यामध्ये कांद्याची पात ॲड करणार आहोत, बारीक कट करून थोडीशी. बघा, हे खूप पौष्टिक आहे आणि हे रात्री घेतल्यामुळे पूर्ण हे घ्यायचं आहे, त्यामुळे पोट भरल्यासारखं वाटणार आहे आणि वेट लॉससाठी हे खूपच छान आहे. तुम्ही आलटून पालटून ह्या रेसिपी घेऊ शकता.
अशा प्रकारे मंडळी, तुम्हाला जर माझ्या या टेस्टी रेसिपी आवडल्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच ह्या तीन रेसिपीसोबत तुम्हाला जर अजून ऑप्शन्स हवे असतील रात्रीच्या जेवणाचे तर त्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. आणि ह्या व्हिडिओला जो तुम्ही भन्नाट प्रतिसाद दिलेला आहे त्यासाठी खरंच thank you so much. तुम्ही लाखोने व्ह्यूज ह्यासाठी आलेले आहे. तुमच्या या कमेंट्स बघून मला खरंच खूप आनंद होत आहे की रात्री हे खाल्ल्यावर वजन कमी होतं यावर मी जो व्हिडिओ बनवला होता त्यामुळे कित्येकांचं वजन कमी झालेले आहे. खरंच ते कमेंट बघून मला खरंच खूपच आनंद झालेला आहे. सो जर तुम्हाला अजून पूर्ण दिवसाचा डाएट प्लॅन हवा असेल की सकाळी काय घ्यायचं, दुपारी काय आहार घ्यायचा, रात्री, तर त्या डाएट प्लॅनवर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मंडळी, तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो, तुमचे ग्रुप्स असो, फॅमिलीचे व्हॉट्सअपचे, इन्स्टाचे ग्रुप असो की जिथे अशी लोकं आहेत की त्यांचं वजन वाढलेलं आहे, वजन कमी व्हायचं नावच घेत नाहीये, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे रात्रीच्या या भन्नाट वजन कमी करणाऱ्या प्रभावशाली रेसिपीचा फायदा घेऊन ते देखील घर बसल्या त्यांचं वजन नक्कीच कमी करू शकतात. तर मंडळी, तुम्ही जर एक महिन्याचं चॅलेंज स्वीकारणार असाल, या तीन रेसिपी तुम्ही रात्री घेणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे एक महिन्याचं चॅलेंज स्वीकारणार आहे. तसेच मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. आणि सगळ्यात आधी तुम्ही जसे आहात ना तसे स्वतःवर प्रेम करा, कारण जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करतो, स्वतःवर विश्वास ठेवतो, तेव्हाच हे जग आपल्यावर प्रेम करतं आणि आपल्यावर विश्वास ठेवतं. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.